नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत झणझणीत असं नागपूर स्पेशल saoji mutton. ही रेसिपी माझी खूप फेवरेट रेसिपी आहे. saoji mutton, सावजी चिकन ह्या रेसिपी खूप फेमस आहे. saoji mutton हे नागपुरातच नाही तर जगभर प्रसिद्ध आहे. टेस्ट म्हणाल तर एकदम झणझणीत आणि टेस्टी saoji mutton हे खूप फेमस रेसिपी आहे. स्पेशल सावजी मसाला तयार करून आज आपण घरच्या साहित्यामध्ये अस्सल चवीचं nagpuri saoji mutton बनवणार आहोत. जास्त वेळ न घालवता पटकन या रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. सर्वात आधी सावजी मसाला वाटण आपण तयार करूया. एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून धने, 1 टेबलस्पून तांदूळ, 2 टेबलस्पून फुटाणे, 2 टेबलस्पून जिरा, 2 टीस्पून शहाजीरा, 2 मोठी इलायची, 4 हिरवी इलायची, 1 इंच दालचिनी, 2 चक्री फूल, 10 काळे मिरे आणि 10 लवंगा, 1 तुकडा जायफळ आणि 1 जावित्री. इथं 2 तमालपत्र घेतलेले आहेत. 5 ते 6 लाल सुकी मिरची. ही मिरची तिखट आहे, तुम्ही या मिरचीऐवजी बेडगी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर 2 टेबलस्पून तेल टाकायचं आहे आणि मसाले छान आपल्याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इथे फुटाण्यांऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा वापरू शकता. त्यानंतर 1 टेबलस्पून खसखस, 2 टेबलस्पून पांढरे तीळ आणि दगडफूल घ्यायचं आहे. हे सर्वात शेवटी टाकायचं आहे. या 3 गोष्टींना भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला मसाले भाजण्यासाठी लागतो. इथं मसाला व्यवस्थित भाजून तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून मसाला आपण थंड होऊ देण्यासाठी ठेवून देणार आहोत. गॅस ऑन करायचा आहे, त्यावर जाळी ठेवलेली आहे. त्यानंतर कांद्याचा वरचा आणि खालचा भाग कट करून घ्यायचा आहे. इथं मी साल काढलेली आहे, तुम्ही सालीसकटसुद्धा कांदा हा भाजू शकता. त्यानंतर मधोमध असे कट करून घ्यायचे आहेत. इथं मी 4 कांदे घेतलेले आहेत. छान काळा कलर येईल तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कट केल्यामुळे कांदा हा आतपर्यंत व्यवस्थित भाजला जातो. तुम्ही बघू शकता, दोन्ही साईडने कांदा हा व्यवस्थित काळा कलर येईल तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पॅनमध्ये सुद्धा कांदा भाजून घेऊ शकता. इथे कांदा हा दोन्ही साईडने व्यवस्थित भाजला गेलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर एक पाव वाटी खोबऱ्याची घ्यायची आहे, ते सुद्धा मी डायरेक्ट फ्लेमला भाजून घेणार आहे. फोर्कच्या साहाय्याने अगदी हाताला चटका न लागता आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, इथे आपलं सावजी मसाल्याचं वाटण बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे. त्यानंतर सर्व मसाले आपल्याला गार होऊ द्यायचे आहेत. खोबरं गार झाल्यानंतर त्याचे आपल्याला छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे, म्हणजेच वाटणामध्ये ते मोठे तुकडे राहणार नाही आणि व्यवस्थित वाटल्या जातील. तुम्ही बघू शकता, आता हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं सर्व मसाले आपण व्यवस्थित भाजून तयार केलेले आहेत. हे एक सावजी मसाला वाटण आणि दुसरं हिरवं वाटण करायचं आहे. त्यासाठी 15 ते 20 लसूण पाकळ्या, 2 इंच अद्रक आणि मूठभर कोथिंबीर घ्यायचं आहे. या दोन्हींचे आपल्याला वेगवेगळ्या पेस्ट तयार करून घ्यायच्या आहेत. जास्त पाणी न टाकता आपल्याला ह्या पेस्ट तयार करून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता इथं आपलं सावजी स्पेशल वाटण तयार आहे आणि दुसरं हिरवं वाटण तयार आहे. त्यानंतर इथं 3 पाव मी मटण घेतलेलं आहे. 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून त्याचे मीडियम पीसेस करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं गॅस ऑन करून मी कढई ठेवलेली आहे. त्यात मोठ्या 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्यात आपल्याला हिरवं वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे साधारण 2 ते 3 मिनिट. त्यानंतर 1 tablespoon Kashmiri red chilli powder, 1 tablespoon लाल तिखट मिरची पावडर आणि हळद टाकून घ्यायची आहे. आणखी थोडीशी हळद टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर इथं आपण सावजी मसाल्याचं वाटण जे तयार केलेलं होतं ते टाकून घेणार आहे. मिक्स करून याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता 10 मिनिट इथं आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच मसाला हा पटकन परतला जातो. मसाला परतण्यासाठी साधारण आपल्याला 25 ते 30 मिनिट लागतात, म्हणजेच मसाला हा व्यवस्थित परतून तयार होतो. तुम्ही बघू शकता इथं थोडंसं पाणी मी टाकणार आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला मसाला कोरडा वाटत असला तेव्हा थोडं थोडं पाणी टाकून मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजेच तो खाली चिकटत नाही. इथे मसाल्याचा कलर डार्क झालेला आहे. पुन्हा आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त असं कलर त्याला आलेला आहे. इथं मसाल्याचा कलर चेंज झालेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. मस्त असं रवाळ टेक्स्चर त्याला आलेलं आहे आणि दाणेदारसुद्धा. इथं आपला मसाला तयार झालेला आहे. त्यात आता आपण मटण टाकून घेऊयात. इथं आपण मटण स्वच्छ धुवून टाकलेलं आहे. मटणाला आपण कुठल्याही प्रकारची हळदी पावडर किंवा मीठ लावलेलं नाही, डायरेक्ट मटण आपण टाकणार आहोत. 5 ते 7 मिनिट मसाल्यासोबत मटणाला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे ग्रेव्हीला एक वेगळ्याच प्रकारची टेस्ट येते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे.
इथं मस्त असं तेल त्याला सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही ही मटणाची प्रोसेस कुकरमध्ये सुद्धा करू शकता. म्हणजेच 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये मटण हे व्यवस्थित शिजतं. जर आपण डायरेक्ट मटण शिजवलं तर त्याला साधारण 1 तास लागतो, मटण चांगल्या क्वालिटीचं असलं तर. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर आपण पाणी ठेवणार आहोत. इथं आपण पाण्याचा एक थेंबसुद्धा मटणामध्ये टाकलेला नाही. मटणालाही स्वतःचंच पाणी सुटतं, त्यामध्येच ते व्यवस्थित शिजतं. ही अगदी पारंपरिक पद्धत आहे मटण शिजवण्याची, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला दाखवणार होते आपण पाण्याचा एक थेंबही वापर न करता मटणाला पाणी सुटलेलं आहे, पण त्याआधीच माझ्याच्याने मटणामध्ये पाणी टाकलं गेलं. काही हरकत नाही, जेव्हा तुम्ही मटण बनवणार तेव्हा तुम्हाला दिसेलच. तुम्ही बघू शकता मटण हे व्यवस्थित शिजतंय, छान तरीसुद्धा त्याला आलेली आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सावजी मटणाला जास्त तरी नसते आणि ग्रेव्ही जी असते ती छान घट्ट असते. तुम्ही बघू शकता इथं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला शिजू द्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवून आपण 15 मिनिट शिजू देणार आहोत. असं केल्यामुळे मटण हे ओव्हरकुक व्हायची शक्यता कमी असते आणि ते कढईला चिकटत नाही, म्हणून 15-15 मिनिटांनी चेक करत राहायचं. तुम्ही बघू शकता किती मस्त असा कलर त्याला आलेला आहे. 1 तास मटण शिजायला लागतो. झाकण ठेवणार आहे आणि पुन्हा 15 मिनिट शिजू देणार आहे. याच प्रोसेसने तुम्ही सावजी चिकनसुद्धा बनवू शकता. सावजी चिकनसुद्धा चवीला तितकंच छान लागतं. इथं मटण हे व्यवस्थित शिजलेलं दिसतंय. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या चवीनुसार करू शकता. इथं ग्रेव्ही घट्ट झालेली आहे म्हणून मी अर्धा ग्लास पाणी गरम करून टाकलेलं आहे. आपण चेक करूया मटण शिजलंय का नाही ते. मटण हे व्यवस्थित शिजलेलं आहे. इथे आपल्याला 1 तास लागलेला आहे मटण शिजण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. मटण पण व्यवस्थित शिजलेलं आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ आणि घट्ट करू शकता. एकदम अस्सल चवीचं मस्त झणझणीत असं नागपूर स्पेशल saoji mutton आपण तयार केलेलं आहे. चला तर पटकन आपण गरमागरम आता saoji mutton सर्व करूया. तुम्ही बघू शकता किती मस्त असं शिजलेलं आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी बघू शकता, कलर बघू शकता. अगदी कमी तेलात आपण बनवलेलं आहे. घरच्या साहित्यामध्ये तुम्ही मस्त असं saoji mutton बनवू शकता. हॉटेलपेक्षा पण भारी चव तुम्हाला घरच्या घरी मिळू शकते.
ज्या प्रकारे आपण सावजी मसाल्याचं वाटण तयार केलेलं आहे त्याप्रमाणे जर तुम्ही वाटण तयार केलं आणि एकही मसाला स्किप न करता मसाले जर तुम्ही घेतले तर अस्सल चवीचं तुमचं saoji mutton तयार होतं. मस्त ज्वारीच्या गरमागरम भाकरीसोबत आणि मस्त हिरव्या मिरचीसोबत आपण झणझणीत असं सावजी मटणचा आस्वाद घेणार आहोत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया नवीन रेसिपीसोबत.